नमस्कार सर्वांना, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, छान सकाळ सकाळी झाडावरती एक फुलपाखरू दिसलंय, मस्त फिरायचं चाललंय त्याचं सकाळ सकाळ. आणि आपल्याला बनवायची आज पुरी भाजी. चला तर मग तयारीला लागूया. छान बटाट्याची भाजी, पुरी, राईस असा छान असा बेत असणार आहे आज. त्यासाठी मसाला भाजून घेते मी बटाट्याच्या भाजीसाठी. टोमॅटो, कांदा आणि खोबरं, एकदम सिंपल आणि झटपट अशी भाजी तयार होणार आहे. बघा, शेंगदाणे, लसूण आणि कोथिंबीर एकदा बारीक करून घ्यायची एका साईडला आणि नंतर हा भाजलेला मसाला बारीक करून घ्यायचा आहे. तर तेल टाकून घेतलं आहे, त्यामध्ये छान असा कढीपत्ता आणि सगळे मसाले घरगुती, लाल तिखट, काळं तिखट, मटण मसाला, गोडा मसाला असे मसाले जे आहेत ते सगळे एकदम तेलामध्ये टाकून घ्यायचं, कारण भाजी एकदम झटपट बनवायची. आज जेवायला येणार आहेत आमच्या घरी, तर अचानक येणार असल्यामुळं स्वयंपाक थोडासा झटपट करायचा आहे मला. एकदम फास्ट अशा पद्धतीने मस्त मसाला परतून घेतला आहे. तेल सुटेपर्यंत असा परतायचा आणि त्यामध्ये कापलेला बटाटा व्यवस्थित धुवून सालीसकट वापरला आहे मी. तुम्हाला पाहिजे असल्यास साल साईडला काढून पण तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये टाकून घ्यायचा, त्यातच मीठ टाकायचं आणि मस्त एक जीव हलवून घ्यायचं त्याला, एक जीव होईपर्यंत. मग एकदम टेस्टी अशी भाजी होते आणि एकदम झटपट. मस्त परतलं गेलं की त्यामध्ये आता गरम पाणी ओतून घ्यायचं आपल्या आवडीनुसार. भाजी जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही करायची, त्यामुळं मी एवढं पाणी त्यात ओतलेले. मस्त मिक्स करून घ्यायचं, वरून हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि ह्याला आता व्यवस्थित अगदी मऊ बटाटा होईपर्यंत शिजवून घ्यायचं. तोपर्यंत राईसची तयारी. इकडं राईस पण मी साध्या पद्धतीनेच करणार आहे. कढीपत्ता, खडे मसाले, जिरे, मोहरी, हिरवी मिरची आणि वाटाणा टाकणार आहे थोडासा त्यामध्ये. साधा सिंपल राईस पण खूप छान लागतो असा भाजीबरोबर. त्यासाठी कोलमचा तांदूळ वापरला आहे बघा मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही वापरू शकता. पाणी गरम झालं की त्यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचं. तोपर्यंत बघा भाजी इकडे छान अशी आपली शिजलेली, बघा किती छान तरीबाज भाजी तयार झालेली, एकदम झटपट, टेस्टी पण तेवढीच लागते. आता पुऱ्या बनवून घ्यायच्यात पटापट. गरम गरम पुऱ्या खायच्या वेळी ज्यावेळेस आपल्याला जेवायला वाढायचं ना त्यावेळेसच बनवायच्या, म्हणजे व्यवस्थित खायला पण लागतात. थंड झाल्यानंतर नाही खाऊ वाटत पुरी शक्यतो. बघा छान ताट तयार झालेले, पुरी, भाजी, काकडी, राईस, गुलाबजाम, पापड. तर चला, कसा वाटला व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूयात पुढच्याच अशा एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.